नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र.
राज्यात पुन्हा महायुतीची सत्ता आणण्यासाठी पंकजाताईचा आदेश पाळून केज मतदारसंघातील सर्व भाजपा कार्यकर्ते हे सर्व ताकदीनिशी प्रचारात सक्रिय झाले आहेत. हे कार्यकर्ते नमिताताईंना सर्वाधिक लीड देणार असल्याचे दिसून येत आहे. पंधरा नोव्हेंबर रोजी नमिता मुंदडा यांनी केज तालुक्यातील केवड, वरपगाव, शिरपुरा, डोणगाव, कानडीमाळी, साबला, धर्माळा, लहुरी, कदमवाडी, सावंतवाडी आणि उमरी या गावांचा झंझावाती प्रचार दौरा केला. सर्वच ठिकाणी त्यांना मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. भाजपा महायुती मित्र पक्षाच्या अधिकृत उमेदवार नमिता अक्षय मुंदडा यांना भाजपच्या राष्ट्रीय सचिव आमदार पंकजा मुंडे व माजी खासदार प्रीतम मुंडे यांचा आशीर्वाद व कार्यकर्त्यांचे सहकार्य लाभत आहे. नमिता मुंदडा यांच्यासाठी मुंडे भगिनी या केज विधानसभा मतदारसंघात सक्रिय प्रचार करीत आहेत. कार्यकर्त्यांना त्यांना मुंदडांचा परि कार्यकर्त्यांना त्यांना मुंदडांच्या प्रचारात सक्रिय केल्याने आता सर्वाधिक लीड मिळणार अशी चर्चा सर्वत्र ऐकू येत आहे. महायुती सरकारने सर्वसामान्यांच्या हितासाठी लाडकी बहीण, वीज बिल माफी, मोफत अन्नधान्य अशा विविध योजना प्रभावीपणे राबविल्या. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.